हे छान, अतिशय सुंदर, मनमोहक. छान आहे, छान आहे.
तुम्ही म्हटला त्यात झाला आता आमचं सगळं.
छान, छान, अतिशय छान.
हा हा. ए हळू, मागे पणत्या लावलेल्या आहेत.
दर्शन.
तुम्हाला आवडलं त्यातच आम्हाला सगळं आलं.
अरे छान, अतिशय सुंदर, प्रसन्न झालं.
ती पण ती.
केले आपलं. सगळे जाणार पब्लिक देवाला इकडं तिकडं.
हा, ते पण खरं आहे.
मग दुसऱ्या दिवशी सुऱ्याच्या दिवशी प्रसाद करत नाही.
तिथे ढोलापाशी घे, जात्यापाशी नको. तिथे घे ढोलापाशी, तिथे ठेवा इथं.
तिथं ठेवू.
इकडे ठेवा.
जात्यापाशी नको.
एक थोड्या वेळात.
जेवण प्रसाद होस तर वेळ असेल.
इकडं ते मग सगळं.
सुखी हो.
लगेच.
नाही, थांबणार.
माणसं लय थांबणार.
थांबणार आहे.
सात पण नाही.
थांबणार आहे मंदिरात. हा, सगळ्यांची गाडी घेऊन.
त्यांचं पण भाषण आहे थोडं. काय काय काय.
तुमच्या घरात सगळे आवरा की.
एका हातात
ए बसा गं.
किती इथे खाली पाय पाय एक जण होता, एक जण.
एक तुम्ही हात लावा की.
सगळेजण हात लावा.
एकाने कसं?
एकमेकाला हात लावा, एकमेकाला हात लावा.
हा, कसं कसं?
आम्ही लावू काय?
लावा.
लावा, सगळेजण लावा.
नाही घालून देत पाणी काय सगळं. द्या.
तुमची गौराई कुठे गेली बाहेर? आता अभिषेकाचं घेऊया काय? तिकडलं पण धुवा. बस. श्री गुरुदेव
देव दत्त, श्री गुरुदेव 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 दत्त, श्री गुरुदेव.
बाळा अनेक पाटांची जरा फुलं त्यांना व्हायला पाहिजे.
हा.
आता आहे कोण आहे? कोण नाही आत. कोण आले या.
अच्छा, वेळ निवांत होईल काय?
हळदी कुंकू बघायला. चार वाजले.
ठीक आहे, हळदी कुंकू.
फुल घाला म्हणजे. जर हळदी कुंकू लावा.
थोडस. ठीक आहे.
ती नाही, असं.
घ्या.
आम्हाला कसं येतंय तसं केलंय, आमचा साधेपणा माणूस या पहिल्यांदा आहे, आम्हाला काही माहित नाही कसं काय करायचं असतंय ते.
ते कुमारला सांग की सगळ्यात मोठी दक्षिणा आणि सगळ्यात मोठा सत्कार आहे. आठवण झाली की नाही बाबा तिथं नंतर हे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदेव.
शिवाजी पेठेत धनगर वाड्यात मंदिर.
हॅलो, पहिली संत पंगत होईल, सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे. पहिली संत पंगत वाढायला घ्या.
नाही घाला, काय अडचण नाही घाला.
अरे बाळा, एक एक तर होते. किती जण बोलले, मी किती जणांचं ऐकू शकेल?
नाही, असं उघडून
उघडून खांद्यावर टाका.
उघडून असं घडी
आपण टाका.
मोठे मोठे तुझी लाईक नाही आहे.
आई ग, नाही नाही नाही, हे संस्कार माझ्या काकांच आहेत.
धर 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 पड.
तुम्ही माझ्या वाटणीचं त्यांना.
असू धर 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 घे घे. बरं, काकाला पण घेतो इकडे या.
बरं, असं असं नाही घ्या काय, असं असं बाळा घे.
या इकडे तुम्ही, या इकडे. उभा राहा की तुम्ही तुम्ही. बरोबर ना, असं असल्यावरच मग मी येता का म्हणल्यावर होय म्हणलं. ते मगाशी पोरग उभं राहा.